मित्र हो नमस्कार. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून आरक्षणाचं वादंग बरंच पेटलेलं आम्हाला तुम्हाला पाहायला भेटतंय. अशा परिस्थितीमध्ये मराठा समाजानं केलेली ओबीसी आरक्षणाची मागणी असेल किंवा बंजारा आणि धनगर समाजानं ST प्रवर्गातून केलेल्या आरक्षणाची मागणी असेल, या सगळ्या प्रामुख्यानं या सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही नेमकं बंजारा समाजाचं आरक्षण कितपत रास्त आहे याविषयीचा तर व्हिडिओ पाहिलाच असेल तुम्ही. मुळात आज आपण बघणार आहोत मुळात धनगर आणि धनगड हा वाद नेमका काय आहे, या भानगडीमुळे धनगर समाजाला नेमकं ST आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम इथल्या राजसत्तेनं कसं केलेलं आहे, मुळात धनगर आणि धनगड हा वाद का पेटवला गेला, मुळात धनगर आणि धनगड हे जर एकच आहे तर आजपर्यंत धनगर समाजाला आरक्षण ST प्रवर्गातून मिळवण्यासाठी कोणकोणत्या अडचणींचा सामना करावा लागलेला आहे आणि आजपर्यंत अजून तरी धनगर समाज महाराष्ट्रातला ST प्रवर्गातून आरक्षण मिळवण्यात का यशस्वी झाला नाही, या सगळ्या गोष्टींचा उहापोह आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या सगळ्यात गोष्टी महत्वाची जर आपण कोणती पाहणार आहोत तर ती म्हणजे धनगर समाजाच्या जे काही चालीरीती, रूढी परंपरा, संस्कृती यांच्याशी साधर्म्य असलेल्या काही समाजाचा, काही जातींचा अभ्यास जर आपण केला तर संपूर्ण भारतामध्ये अशा प्रवर्गात असलेल्या काही जातींचा उल्लेख हा ST प्रवर्गात असलेला पाहायला भेटतोय. मग त्याच्यामध्ये आपण उदाहरण बघूयात बिहारमध्ये. आता बघा, बिहारमध्ये 26व्या क्रमांकाला असलेली जी काही जात आहे ती आहे धनगर समाजाची. आता इथं धनगड नाही तर ती जात धनगर म्हणून असा त्यांचा उल्लेख आहे. आता या धनगर समाज असेल किंवा झारखंडमधली 25व्या क्रमांकाची धनगर जात असेल किंवा ओडिशामधली 53व्या क्रमांकाची धनगर जात असेल, या सगळ्या जातींना त्या त्या राज्यांमध्ये ST या प्रवर्गातून आरक्षण दिलेलं आहे. आता इथं सगळ्यात महत्वाची गोष्ट कोणती आहे माहिती आहे, तर या तीनही राज्यांमध्ये धनगर या समाजाच्या जातीचं वर्गीकरण करत असताना तिथं कंसामध्ये या जातीचा उल्लेख हा ओरान या पूर्व भारतात आढळणाऱ्या अनुसूचित जमातीच्या प्रवर्गाशी अर्थातच त्या जातीशी साधर्म्य किंवा समकक्ष किंवा त्या दर्जेची जात म्हणून असा उल्लेख केलेला पाहायला भेटतोय. मग मला सांगा, या ठिकाणी बिहारमधले धनगर, झारखंडमधले धनगर आणि ओडिशामधले धनगर हे सगळे एकच आहेत आणि ते ओरान या पूर्व भारतातल्या जमातीशी साधर्म्य दाखवतात आणि म्हणून त्यांचा उल्लेख ST समाजात किंवा अर्थातच ST प्रवर्गात केलेला पाहायला भेटतोय. मग आता हीच परिस्थिती आता काही राज्यांमध्ये छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या राज्यांमध्ये थोडीशी वेगळी आहे. ती कशी आहे पहा, छत्तीसगडमध्ये 33व्या क्रमांकाला, मध्य प्रदेशमध्ये 35व्या आणि महाराष्ट्रामध्ये 36व्या क्रमांकाला जी काही अनुसूचित जमातीची यादी आहे त्या जमातीच्या यादींमध्ये 36व्या क्रमांकाला धनगर असा उल्लेख नसून त्या जमातींमध्ये धनगड असा उल्लेख आहे. मात्र इथं सगळ्यात महत्वाची गोष्ट कोणती आहे तर या धनगर समाजाच्या जातीबरोबरच कंसामध्ये त्यांचा उल्लेख हा पूर्व भारतातल्या परत त्याच ओरॉन समाजाशी साधर्म्य दाखवणाऱ्या जी काही जमात आहे ओरॉन, त्या ओरॉन जातीशी समकक्ष असलेलं म्हणजे साधर्म्य असलेला दाखवला आहे. म्हणजे इथं धनगडांचं साधर्म्य सुद्धा ओरॉन जातीशी आणि इथं धनगरांचं साधर्म्य सुद्धा ओरॉन जातीशी. म्हणजे विचार करायची गोष्ट आहे, जे काही महाराष्ट्रातले धनगड आहेत ते महाराष्ट्रातले धनगड आणि उर्वरित राज्यांमधले धनगर जर एक असू शकतात तर मग महाराष्ट्रातले धनगर आणि धनगड एक का नाहीत, हा प्रश्न मला या ठिकाणी विचारावासा वाटतो. आता मुळात इथल्या राज्यकर्त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा जर इथला प्रश्न कोणता विचारला असेल, इथल्या समाज सांगित उत्तर प्रश्नाचं उत्तर दिलं असेल तर ते आहे इथले धनगर आणि धनगड हे एक नाहीत. पण मुळात आतापर्यंत वेगवेगळ्या राष्ट्रपतींनी दिलेल्या निर्णयानुसार किंवा सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयानुसार ज्या समाजामध्ये किंवा ज्या प्रदेशामध्ये एखाद्या जातीचं अस्तित्वच नसेल तर त्या जातीला आरक्षण देता येत नाही हे माहीत असून सुद्धा मग नेमकं महाराष्ट्रात एकही धनगड समाजाचा व्यक्ती आढळत नसताना महाराष्ट्रात धनगड समाजाचं किंवा धनगड या जातीला ST प्रवर्गाचं आरक्षण कोणत्या आधारावर दिलं जात आहे किंवा आजपर्यंत ते आरक्षण दिलं जात आहे याचं उत्तर इथल्या सरकारकडं किंवा अगदी अनुसूचित जमाती मंत्रालयाकडे सुद्धा असलेलं पाहायला भेटत नाही. मग नेमका हा विरोधाभास कशासाठी? दुसरी महत्वाची गोष्ट जर कोणती असेल तर आतापर्यंत जे काही आरक्षण विरोधक आहेत किंवा जे काही आपलं प्रशासन आहे त्या प्रशासनाकडून सांगितलं जातं की धनगर आणि धनगड हे एक नाहीत. मग जर असं असेल धनगर आणि धनगड हे जर वेगवेगळे असतील तर मग नेमकं या दोन्ही जातींचा ओरॉन या पूर्व भारतातल्या जमातीशी का संबंध दाखवला जातो आणि हे त्या यादीमध्ये त्या दोघांच्या समोर ओरॉन या जमातीचा उल्लेख का दाखवला जातो किंवा संबंध का दाखवला जातो याविषयीच्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा इथल्या समाजाला मिळत नाही. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट जर कोणती असेल तर एकच जमात ही विविध नावानं ओळखली जात असेल तर मग त्यांचा एकाच जमातीशी उल्लेख असेल तर याचा अर्थ स्पष्ट होतो की धनगर आणि धनगड हे वेगवेगळे नसून ते दोन्ही एकच आहेत आणि मुळात त्या दोघांना सुद्धा ओरान या ज्या अनुसूचित जमाती असलेल्या जमातीशी रिलेटेड जे काही आरक्षण आहे ते आरक्षण दोघांना मिळायलाच पाहिजे. मग मुळात छत्तीसगड, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश, त्याचबरोबर बिहार, ओडिशा आणि झारखंड या सगळ्या राज्यांचा जर धनगर समाजाशी रिलेटेड जे काही समाजातल्या लोकांचा जर अभ्यास केला तर तुमच्या आमच्या लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये सुद्धा धनगर आणि धनगड वेगवेगळे नसून ते एकच आहेत. आता इथं सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे एक बऱ्याच राज्यांमध्ये जे अनुसूचित जमातीमधून ज्या प्रवर्गाला आरक्षण मिळालेलं आहे, ज्या जमातीला आरक्षण मिळालेलं आहे त्या समाजाची मी तुम्हाला काही नावं सांगतो. त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं गुजरातमधले राबरी समाज असेल.
केरळमधला कुरुमानस असेल, हिमाचलमधला गड्डी आणि तामिळनाडूमधला कुरुंबस, जम्मू आणि काश्मीरमधला बकरवाल आणि त्याचबरोबर कर्नाटकमधला कुरुम आणि कुरुमानस, या सगळ्या प्रजातींचा, सगळ्या जमातींचा जर विचार केला तर या सगळ्यांची जी काही चालीरीती आहे, रूढी परंपरा आहे, यांची संस्कृती असेल, या सगळ्यांची संस्कृती ही मिळतो. अगदी एवढंच काय तर आपली देवस्थान सुद्धा, दैवत सुद्धा या सगळ्यांच्या चालीरीती ह्या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या चालीरीतींशी मिळत्या जुळत्या असलेल्या पाहायला भेटतात. आणि या सगळ्या गोष्टींवरनं फक्त सिद्ध एकच गोष्ट होते, ती म्हणजे महाराष्ट्रातला धनगर आणि ज्या 36व्या क्रमांकावर जी जात आहे धनगड, त्या दोघांमध्ये काहीही भिन्नता नसून त्या धनगर म्हणजेच धनगड आणि धनगड म्हणजेच धनगर आहेत, हे तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे आणि इथल्या सरकारला जागं केलं पाहिजे. मुळात काय ना, सरकारला आपल्याकडे जाग येत नाही अशातली गोष्ट नाही, परंतु जी नेमकी जाग येते ती निवडणुकीच्या तोंडावर. आणि म्हणूनच काय गेल्या वर्षी सप्टेंबर 2024 मध्ये सुद्धा इथल्या मुख्यमंत्र्यांना असं घोषणा केली होती की धनगर आणि धनगड हे एकच आहेत आणि याविषयीचा आम्ही लवकरच GR काढू आणि उर्वरित प्रक्रिया जी काही केंद्र सरकारच्या माध्यमातून पूर्ण करायची ती आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू. मात्र आजपर्यंत वर्ष उलटून गेलं. यावेळेस दीपक भाऊ बोराडेंनी एवढं मोठं उपोषण सुद्धा केलं, मात्र तरी सुद्धा इथल्या धनगर समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम इथलं सरकार वारंवार करत आलेलं आहे. मला वाटतंय हा लढा आम्ही तुम्ही आणखी प्रखर करण्याची गरज आहे आणि एकूण या नव्या अहवालांच्या माध्यमातून वेगवेगळ्या राज्यातील धनगर समाजाच्या एकूण जे काही लोकांची परिस्थिती आहे या सगळ्या परिस्थितींचा अभ्यास करून त्यांच्या चाली रीती रूढी परंपरा आणि एकूणच अनुसूचित जमातीतल्या या नोंदवही या सगळ्यांमध्ये असलेल्या नोंदींचा अभ्यास करून आम्हाला इथल्या सरकारला जाब विचारण्याची या ठिकाणी वेळ आलेली आहे. ते आम्ही येणाऱ्या काळात विचारू आणि आपल्या धनगर समाजाला धनगड या समाजाचं अर्थातच या प्रवर्गातून दिलं गेलेलं ST प्रवर्गाचं आरक्षण आपण धनगर समाजासाठी मिळवण्यात यशस्वी होऊ एवढा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. मनपूर्वक धन्यवाद.